Uddhav Thackeray यांनी हुतात्मा चौकामध्ये सरकारला Get Out Of India केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा नारा दिला. तर उद्धव ठाकरेंच्या नाऱ्याला मुख्यमंत्र्यांनीही तेवढ्याच तोडीनं प्रत्युत्तर दिलं. दोन वर्षांपूर्वीच जनतेनं तुम्हाला गेट आउट केलं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. शिवद्रोही सरकारला गेट आउट करण्यासाठी आंदोलन करण्यात आलं असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. दरम्यान दोन वर्षांपूर्वीच जनतेनं तुम्हाला गेट आउट केलं असं मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना उत्तर दिलं.
आपल्या मनातला संताप व्यक्त करण्यासाठी आपण हे जे काही ठिकाण निवडलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचं प्रवेशद्वार, आज याच इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे जे शिवद्रोही सरकार आपल्या maharashtra मध्ये बेकायदेशीररित्या घटनाबाह्य पद्धतीने बसलेलं आहे, त्यांना आपण सांगितलं पाहिजे की get out of India, get out, get out of India. आणि म्हणूनच आम्ही इथे जमलेलो आहोत.
खरं म्हणजे त्यांना दोन वर्षापूर्वी गेट आऊट maharashtraतल्या जनतेने केलं आहे. त्यांना गेट आऊट आणि त्यांची जागा त्यांना maharashtraतल्या जनतेने दाखवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजल खानी आणि औरंगजेबी करायचं, हे त्यांनी जे केलं आतापर्यंत. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा, अफजल खानी कारभार करायचा.
Zee चोवीस तास.